नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. गाडीची चावी दिली नाही म्हणून नाका तोंडावर बुक्क्यांनी मारहाण करून तरुणाचा खून करून पळून गेलेल्या मामाच्या मुलाला खडक पोलिसांनी घटना घडल्यानंतर अवघ्या दोन तासात पकडलंय. सूरज सकट असं त्याचं नाव आहे. लोहियानगर येथील घरामध्ये सागर अवघडे असताना त्यांचा मामाचा मुलगा सूरज सकट हा आला. त्यानं गाडीची चावी मागितली. सागर यानं चावी न दिल्यानं रागाच्या भरात सूरज यानं त्याच्या नाकातोंडावर बुक्क्यांनी मारहाण केली. त्याला खाली पाडून छातीत बुक्क्या मारल्यानं त्यात सागर अवघडे याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर तो पळून गेला होता. सूरज सकट याचा शोध सुरू असताना पोलीस अंमलदार आशिष चव्हाण आणि इरफान नदाफ यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की सूरज सकट हा म्हसोबा मंदिर चौक येथे आलाय. या बातमीच्या अनुषंगानं पोलिसांनी तेथे शोध घेऊन राजू सकट याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, मनोज कुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस अंमलदार आशिष चव्हाण, इरफान नदाफ, अक्षय कुमार वाबळे, विश्वजित गोरे, कृष्णा गायकवाड यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.